माता रमाबाईंचं हे मूळ गाव आहे, खरं गाव. त्यांच्या सगळ्या आठवणी तिथल्या. आणि पार्किंगसाठी पण जागा आहे. आणि इकडे बघा स्मारक, आपण पोहोचतो इथे. आता हा इकडे वाडीतली काही घरं आहेत, अशी विखुरलेली घरं आहेत सगळी. त्यांचं खरं मूळ घर होतं, जुनं होतं, तर त्यांचं इकडे देहावसान झालं. नंतर मग पुढे रमाई त्यांचं पुढे कसं काय?
नंतर मग मामा काका कार्याला आले.
असं इकडे एक घर आहे, हे बघा. गावाला म्हटलं की असे गुरं असतात. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळची वेळ आहे, आता मी चाललेलो आहे वनंद गावी. वनंद गाव हे माता रमाबाई आंबेडकर यांचं हे गाव आहे आणि तिकडे बऱ्याच जणांनी मला सांगितलं की दादा तिकडचा एक व्हिडिओ नक्की कर, कारण मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मूळ गाव आमच्या तालुक्यामध्येच आहे, मंडणगडमध्ये आंबडवे गाव. तिकडे गेलेलो एक 1.5 वर्षापूर्वी. तिकडचा एक तुम्हाला छान व्हिडिओ पण दाखवलेला आहे. तर आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती येते, त्यानिमित्ताने त्या पूर्वसंध्येला मी म्हटलं चला आपण तुम्हाला वनंद गावी जाऊन माता रमाबाई यांचं गाव कसं आहे, तिकडे त्यांचं स्मारक आणि तिकडची काही माणसं भेटली तर त्यांच्यासोबत आपण एक छोटासा त्यांच्यासोबत त्यांच्या काही जुन्या आठवणींना उजाळा द्यायचा आपण प्रयत्न करणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर आता माझ्या गावावरून निघतोय, माझ्या गावावरून तिकडे जायला 1.5 तासाचं अंतर आहे आणि बघूया आता जाताना अंजारले जर आपले मित्र भेटले तर ते कोणतरी येतील सोबत आणि आपण पुढे जाऊ. सो चला, जरा सकाळची वेळ आहे, घरातनं निघताना नाश्ता केला तर चलो. गावातून निघताना सकाळची वेळ आणि आपली स्कूटी आहे त्याच्यावरती जाणार आहोत. चलो जाऊया. आज इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे, तुम्हाला पण काहीतरी माहितीची बघायला मिळेल. पोहोचले आपण चिंचघर पुलाजवळ. हा रस्ता तो चिंचघरच्या पुलावरून सरळ पुढे केळशी, अंजारले पुढे दापोलीकडे, आणि हा रस्ता आमच्या गावी जातो, म्हणजे वेळासकडे जाण्यासाठी हा रस्ता आहे. त्या रस्त्यालाच आमचं गाव आहे. तर माझ्या गावावरून आलेलो आहे इकडे फाट्यावरती, आणि इथून सरळ गेलो ना की हे आपला मंडणगड जाणारा रस्ता आहे आणि पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मूळ गाव आहे आंबडवे. इथूनच एक 20-25 किलोमीटरवरती आहे. तर आता इथून आपण चाललोय राईट साईडला दापोली. हा इथला पूल क्रॉस केला, इथे बाजूलाच पूल आहे. हा पूल क्रॉस केला की लगेच दापोली तालुक्याची हद्द लागते. इकडे हा मंडणगड तालुका, पूर्वी एकच होते दोन्ही तालुके. तर आता तिकडे चाललो आहोत आणि खास करून तुम्हाला आजच्या व्हिडिओत बघायला मिळणार आहे माता रमाबाई यांचा संघर्षमय आणि त्यागाने भरलेला पूर्ण असा त्यांचा प्रवास, त्यांचा इतिहास काय आहे, त्यांचा पूर्ण कुटुंब कसं इकडे होते, त्यांचं कशी वाढ झाली, कसे ते मुंबईत गेले, त्यांचा पुढचा जीवन प्रवास याच्याबद्दल थोडक्यात आपण जाणून घेणार आहोत. तर आज चला तिकडेच चाललोय. पोहोचलोय केळशीमध्ये, जवळजवळ 17 किलोमीटरचं अंतर पार करून आम्हाला फेरा मारून यायला लागतं चिंचघरच्या पुलावरून, नाही तर जवळ आहे आम्हाला. नमस्कार, हॅलो.
पोचलेलो आहे अंजारलेमध्ये. MK English high school हे खूप जुनं हायस्कूल, इथे मागे पण भेटलेलो. आता तिकडेच भेटून आलो आमचे गोरिवले सर आणि बाकी त्यांचे शिक्षक वर्ग. मस्त गप्पा झाल्या आणि आता पुढे चाललोय आम्ही. अमोल दादा भेटले तिकडे.
नमस्कार.
दादा नमस्कार, कसे आहेत?
नमस्कार, एकदम मजेत.
अमोल दादांचं इकडे पार्टी होमस्टे आहे, रूम्स आहेत त्यांच्या. तर तिथे जाऊन मस्त चहा वगैरे घरी झाला. आता पुढे चाललोय. तर तिकडे काका भेटले, ते काका हायस्कूलमध्येच आहेत ते पण जॉब निमित्त. तर आम्ही चाललोय. अमोल दादांना म्हटलं तू पण चल, येतोस तर येतोस ना, जाऊया चला.
चला निघून जाऊन येऊ.
इथून काही जास्त लांब नाही, एक 20-25 मिनिट लागतील ना.
बस बस.
चला जाऊया. आम्ही चाललोय आता तिघे जण. आणि अंजारल्यातलं वातावरण थंडगार मस्त. पुढे आल्यानंतर आसूद वगैरे सोडल्यानंतर हे बघा खेड दापोली गिमावणे असं लिहिलंय आणि केशवराज मंदिराकडे जाण्यासाठी रस्ता नाही, इथून पण रस्ता आहे आपल्याला वननमध्ये जायला. आणि एक दुसरा रस्ता आहे तो दापोलीच्या इथून अगदी आपण केळसकर नाक्याला पोहोचतो, तिकडून एक वननच्या इथून जायला रस्ता ऑलमोस्ट दापोलीमध्ये पोहोचतो, तिथून एक रस्ता आहे. आम्ही ह्या रस्त्याने चाललोय. तर मागच्या वेळेस त्या वरच्या रस्त्याने गेलेलो, आज आम्ही खालून चाललोय. तर केशवराज मंदिर आहे ते पण तुम्हाला दाखवेन काहीतरी. आता पहिला आपण तिकडे जाऊया. चला चला. रस्ता पुढे खराब आहे एकदम, रस्त्याचं काम होणार आहे पण जातानाचा रस्ता पूर्ण खराब आहे इकडे. फणसाला बघा किती फणस लागले तिकडे, भरपूर आल्या वरपर्यंत. आणि आम्ही आता ऑलमोस्ट पोहोचतोय. अरे हे पण वनच लागतं ना हे पण? ओके, हे कांगणेवाडी. हा वनन गाव तसा मोठा आहे, वाड्या आहेत भरपूर. तर आपण खाली जाऊया. असा रस्ता इकडे डेंजर उतारा एकदम. गावाकडे रातांबे बघ, कोकम पण तयार झाले, खूप झाले कोकम इकडे. वाडी आहे पूर्ण इकडे. इथूनच आहे ना? चला. हे वनन गाव आहे, ही एक वाडी आहे इथे.
माता रमाबाईंचं हे मूळ गाव आहे, खरं गाव. त्यांच्या सगळ्या आठवणी तिथल्या. आणि पार्किंगसाठी पण जागा आहे. इकडे बघा स्मारक, आपण पोहोचतो इथे. तर मंडळी फायनली पोहोचलेलो आहोत आपण वनंदमध्ये. आणि वनंदमध्ये पाठीमागे दिसतंय ना ही इमारत, हे स्मारक आहे. माता रमाबाई आंबेडकर यांचं हे स्मारक, त्यांचं हे गाव आहे आणि तिथल्या त्यांच्या सगळ्या आठवणी आहेत लहानपणीच्या. आणि इकडे बघूया कोण भेटतायत. ते काका घेऊन आले तिकडे. असं इकडे घर आहे, हे बघा. गावाला म्हटलं की असे गुरं असतात अंगणामध्ये ह्या टायमाला. हाला मारकुट आहे रॉक, हा चांगला आहे. गावाला असे डालगी असतात बघा, शेतीची सगळी अवजारं, कोकणातली शेती आणि त्यासाठी लागणारी अवजारं तुम्हाला बघायला मिळतील. आता ही घरं नवीन वेगळी बनतात, पण आता ही जुनी बघा अशी घरं असायची पूर्वी. तर दगड मातीची चिखल धोंड्याची घरं असायची. थोडा थोडा बदलत गेला. पण आता हे स्मारक कसं बनलं आणि त्यांच्या अगोदरच्या सगळ्या तिथल्या त्यांच्या आठवणी सगळ्या आपण जाणून घेणार आहोत. तर आता तिकडे जाऊया गेटवर. जय भीम. पोचलो इकडे. एक काकी आहे, त्यांच्याकडे चावी असते मेन गेटची. आणि आता इथून एंट्री करतोय. ज्यावेळेस कोण असे पर्यटक येतात किंवा इथे कोण भेट द्यायला येतात, अभ्यासक वगैरे, त्यांच्यासाठी मग चावी उघडतात ते. आतमध्ये जाऊया. आणि हा मेन गेट आहे इथला. हे बघा या साईडला बघा, छान इमारत बांधली. आणि हा बाहेरचा परिसर आहे. पूर्वी हे असं कठ्ठाडा वगैरे नव्हता, नंतर बांधलाय मला वाटतं. हे बघा वरती नवीन झालंय काम सगळं.
जागा पण आम्हीच दिलेली आहे.
हा
मीराताई आंबेडकरांनी बांधली नाही, देखभाल साफसफाई आम्हीच करतात.
तुम्ही यांचे नातेवाईक का?
हो, रमाई माझ्याच घरातल्या.
हा, या बाजूला बघताय ना पूर्ण हे ग्राउंड फ्लोअर आहे ना, तिकडे माता रमाबाईंचं पूर्ण जीवनपट दाखवलेलं आहे फ्रेमच्या माध्यमातून. इकडे त्यांचं कुटुंब कसं वाढत होतं, ते कशा लहानाच्या मोठ्या झाल्या आणि त्यांचं लहानपण खरं या गावात गेलं आहे. पुढे त्या सगळ्या पुढचं सगळं त्यांचा जीवनपट आहे तो सगळा शहरामध्ये मुंबईत वगैरे गेला आहे. परत ते आला नाही तिकडे, पण त्यांचं लहानपण कसं गेलं. तर इकडे बघा गावाकडे कोकणात कष्टाची कामं. हे बघा कोयले कसे रानातून आणतायत. त्यांचे वडील म्हणजे त्यांच्या आई दाखवले आहेत ते कशी रानातून फाटी लाकडं आणताना. त्यांचे वडील हरणाईच्या इथून मच्छी पाट्या भरून असं मग दापोलीमध्ये आणायचे विकायला. हे त्यांचा जन्म झाला त्यावेळेस दाखवलंय. त्यांच्या आईचं निधन झालं खूप कमी वयामध्ये, तर ते पोरक्या झाल्या होत्या, म्हणजे त्यांचे वडील पण ऑफ झाले. इकडे बघा रक्ताच्या उलट्या झालेल्या त्यांना, कारण ते खूप कष्टाची कामं करायचे. तर त्यांची 3 मुलं ती अनाथ झाली आणि पुढे त्यांचे कुटुंबातले लोक काका वगैरे त्यांनी मग त्यांना केलं आणि ते मुंबईत गेल्यानंतर आणि मग इकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबतचा विवाह झाला, ते इकडे दाखवलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा विलायतीला परदेशी शिक्षणासाठी जेव्हा गेले तर ते हे घर सोडून जाताना हे बघा संघर्षमय पूर्ण जीवनपट आहे त्यांचा. आणि त्यांना जी मुलं झाली त्यातली 4 मुलं दगावली पण वैद्यकीय उपचार न मिळाल्यामुळे. हे बघा, शेणाच्या गोवऱ्या थापताना असे त्या गावाकडे पूर्वी बांधाला थापून ठेवायचे, सुकायचे. आता पण खूप आता रेअर झाली, गुरंच नाही राहिली. हे बघा, त्यांचं कुटुंब आणि इकडे त्यांचं देहावसान झालं तेव्हा. तर या ठिकाणी एक असं लाकडी स्तूप बनवलं आहे, बौद्ध स्तूप. आणि असं सेम मी चैत्यभूमीला पण बघितलंय, तिकडे पण आहे. आणि
पूजास्थान वर आहे. हा पूजास्थान वर आहे.
पूजास्थान वरती आहे, तर हा खाली सभागृह ना पूर्ण.
इकडनं बघा ना वर.
हो, तर काका पण आहेत आमचे लाटवणचे, मंडणगडातले, दाभट गावचे कासारे.
दाभट. हां, कासारे.
ओके. तर ते इथे उद्घाटन झालं ह्या वास्तूचं, त्यावेळेस ते आलेले, तर त्यावेळेस ते आठवण सांगतात काय त्यावेळेस कशी गर्दी होती.
त्यावेळेस आम्ही केळसकर नाक्यापासून इथपर्यंत चालत आलो. त्यावेळेस एवढी फार म्हणजे सुधारणा नव्हती त्यावेळेस आणि लोकांना पाणी किंवा नाश्ता अक्षरशः मिळाला नाही.
हां,
लोकांना अक्षरशः चक्कर येऊन रस्त्यात पडले, म्हणजे एवढी परिस्थिती बिकट होती त्यावेळेस.
हो ना.
ओपनिंगला आला असेल तेव्हा तुमच्या.
हां,
हां, तेव्हा मग चालत आली लोक.
आम्ही चालत आलो. काही लोकांना चक्कर येऊन लोक रस्त्यात, एवढी म्हणजे नाशिक,
ट्रॅफिक, रस्ते, गाडी खूप आलेल्या, पूर्ण
3.5 लाख लोक होते,
जालना, जलगाव,
बाहेरून लोक खूप आले.
3.5 लाख.
औरंगाबाद, नागपूर अशा ठिकाणी लोक गाड्या घेऊन आले होते. केळसकर नाक्यावरती एसटी स्टँडच्या पाठीमागे.
तर हे उद्घाटन कधी झालं आपलं? हे कधी झालं आई उद्घाटन कधी झालं आपल्या इकडे?
एक साल माहीत नाही मला उद्घाटन.
2015 मध्ये उद्घाटन झालं.
ते वरती जरा रस्ता आहे असा, म्हणजे जिना केलाय, तिकडे पूजास्थान आहे. दर्शन घेतलेलं आहे. तुम्ही कधी दापोली फिरायला याल तर तुम्ही वनंद या ठिकाणी माता रमाबाईंचे हे स्मारक आहे, त्यांचं गाव आहे, ते तुम्ही बघायला जरूर या. तुम्ही सुद्धा कधी दापोली फिरायला याल, आता बीचेस वगैरे फिरायला खूप जण येतात, परंतु अशी काही ठिकाणं आहेत जिथून आपल्या भारताचं खऱ्या अर्थाने संविधान ज्यांनी लिहिलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पत्नी, त्यांचं हे एक गाव आहे. यशस्वी व्यक्तीच्या मागे एका कर्तृत्ववान स्त्रीचा हात असतो. तसंच मग रमाबाई आंबेडकरांनी खास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खास करून एक सपोर्ट दिला, इमोशनल सपोर्ट वगैरे. ते आपल्याला सगळं इतरानंतर त्या ठिकाणाला भेट दिल्यानंतर एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा मिळते. सो तुम्ही यायला पाहिजे इथे. आणि इथूनच म्हणजे जास्त काही लांब नाही, आमच्या मंडणगड तालुक्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मूळ गाव आहे आंबडवे. तर आम्हाला ॲक्च्युली प्राऊड फील होतो की मंडणगड दापोली दोन तालुक्यामध्ये आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे तिकडे पूर्ण आठवणी सगळ्या आणि त्यांच्या पूर्ण कुटुंबाच्या. आणि रत्नागिरीमध्ये भरपूर सारे नवरत्न आहेत, त्यातलं हे एक त्यांचं सगळ्या आठवणी लहानपणीच्या आहेत. आता आपण बाहेर जाऊन माहिती घेऊया. तर या ठिकाणी पोचलोय, इकडे दर्शन घेतलंय. इकडे काकी आहेत, त्या इथे असतात तर त्या माहिती पण सांगतात. आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया.
सर्वांना जय भीम.
जय भीम.
भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमा यांच्या प्रतिमेस त्रिवार वंदन. The Bodhi Society of India Bharatiya Mahasabha या संस्थेच्या अध्यक्ष महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या अश्वगाथेने चालणाऱ्या धम्मकार्य सप्रेम जय भीम.
जय भीम.
माझे नाव संगीता हरिश्चंद्र धोत्रे, गाव वनंद, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी. माझा आणि रमाईचा परिचय असा आहे. रमाईचे जे शंकर भाऊ होते, सख्खे भाऊ, त्या भावांची मुले मुंबईमध्ये आहेत.
हां. अच्छा.
ते मोठ्या मोठ्या सुखादुखाला, मोठ्या मोठ्या कार्यक्रमाला येतात, आमच्याकडेच येतात.
इकडे गावी.
आम्ही सख्खी चुलत, म्हणजे रमाई माझ्या घरवाल्यांची सख्खी चुलत आत्या, माझी आत्या सासू, मी त्यांची भाची सून.
ओके. आत्या लागते. ओके.
हां, आणि हा जो जागा दिलेला आहे तर आम्ही घरच्या परिवाराने दिलेला आहे.
हां हां.
मीराताई आंबेडकरांनी प्रसार प्रचार करून, दान गोळा करून दानाच्या निधीतून बांधलेला आहे. सरकारचं ट्रस्टचं काय नाही, हे आपल्या जनतेचं स्वतंत्र आहे आणि त्याची देखभाल आम्ही करतो.
ओके. ओके. तुम्हीच करता सगळे?
हां, रमाई ह्या जागेवर फक्त 7 वर्षे खेळल्या रंगल्या. रमाई हां 7 वर्षाचे असताना त्यांच्या आईचं रुक्मिणीचं निधन झालं.
लहान असतानाच फक्त होते. ओके.
8वं वर्ष लागतात भिकू धोत्रे वारले.
वडील त्यांचे.
हां, वडील. नंतर मामा काकाने मुंबईला नेली. मुंबईला नेल्यानंतर आई वडील वारल्यानंतर भिकू धोत्रे मच्छीच्या पाट्या वाहण्याचं काम करत असत आई वारल्याच्या नंतर.
बाबा त्यांचे.
हां, त्यांचे वडील.
हरणे बंदराला.
हां, आणि 3 मुलांचा सांभाळ करत होतं. त्यांना 4 मुलं होती. मोठीचं नाव आका होतं.
हां.
तिला लहानपणी दापोलीमध्ये दिलेली होती आई वडील असताना, आणि 3 भावंडे ही पोरकी होती.
ओके. हां.
नंतर त्यांची आई वारल्याच्या नंतर भिकू धोत्रे इथून 18 किलोमीटर हरणाई बंदर आहे. त्या हरणाई बंदरावर मच्छीच्या पाट्या वाहण्याचं काम करत असत.
तिथून ते आणायचे कुठे मग?
ते दापोलीला म्हणजे अशी करत असत.
इथेच.
वेगवेगळ्या इकडे मार्केटमध्ये आणायचे.
हां हां, ते आणत असत.
हां.
एके दिवशी पहाटे सकाळी उठून मुलांचं जेवण खावण करून हातामध्ये कंदील काठी घेऊन या वाघाच्या रानातून 18 किलोमीटर अंतरावर भिकू धोत्रे हरणाई बंदरावर गेले.
हां.
तिथे मच्छीच्या पाट्या वाहता वाहता त्यांच्या छातीत कल आली, रक्ताची उलटी झाली आणि ते तिथेच पडले.
बरं. हां. हां हां.
तिथली लोकं गोला झाले ना म्हणतात, भिकू धोत्रे काय झालं?
हां. बरं.
ते बोलतात, मला काय जास्त विचारत बसू नका, मला असं वाटत आहे माझा हा शेवटचा क्षण आहे, तर माझी 3 चिमणी पाखरे घरी आहेत, त्यांच्याकडे मला घरी घेऊन चला.
हां. अच्छा. ओके.
तर त्यावेळेला गाडी वगैरे ऑटो वगैरे काहीच नव्हत्या.
नसायचं.
मग त्या लोकांना विचार पडला काय करायचं. मग त्याने एक बैलगाडी बोलवली. बैलगाडीमध्ये भिकू धोत्र्यांना भरलं नाही, दापोली शहरामध्ये आणले आणि तिथून लाकडाच्या पाळण्यामध्ये डोलीमध्ये ह्या ठिकाणी आणले गेले, घरी आणले गेले.
हां. घरी आणलं.
रमाई, शंकर आणि रामू ही अंगणात खेळत होती. त्यांनी बघितली, कारण 1 वर्ष आधी आई वारलेली होती, त्यांनी ती परिस्थिती पाहिलेली होती.
बरं. हां.
त्यांनी बघितली बाबांना अशी का आणतात म्हणून ते रडायला लागले.
हां.
रमाईला आठवलं की 1 वर्ष आधी आमची आई सोडून गेली, आता बाबा जातात की काय.
बरं.
रडता रडता भिकू धोत्र्यांनी डोले उघडले आणि रामूला जवळ बोलवले हाताने.
हां. हां.
रामू जवळ आले, म्हणतात, रामू तुझी आई गेली 1 वर्ष होत आहे.
बरं.
मी तुम्हाला तुमच्या आईची आठवण पडून दिली नाही, पण मला असं वाटत आहे हा माझा शेवटचा क्षण आहे.
हां.
तर रामू, या 2 बहीण भावंडांची आई ना बाप तुला झालं पाहिजे, असे सांगतात आणि तिच्या डोक्यावर हात ठेवतात.
बरं.
शेवटीला परत एकदा छातीत कल येते, रक्ताची उलटी होते ना, ती त्याच जाग्यावर इथे मरण पावतात.
याच ठिकाणी जिथे आता स्मारक आहे, इथे त्यांचं खरं मूळ घर होतं, जुनं होतं.
हां. हो.
तर त्यांचं इकडे देहावसान झालं. नंतर मग पुढे रमाई त्यांचं पुढे कसं काय?
नंतर मग मामा काका कार्याला आले, त्यांनी मग मुंबईला नेले या 3 भावंडांना, कारण परिस्थिती बिकट होती आमच्या पण सासऱ्यांची.
हं. हां. हं.
मुंबईला नेल्यानंतर मग 9 वर्षात बाबासाहेबांबरोबर लग्न झालं.
मग तिकडे कुठे राहायचे? भायखळ्याला राहायचे?
भायखळ्याला राहायचं, तिथे लग्न झालं.
तर त्यांच्याबद्दल एक थोडक्यात माहिती मला मिळालेली की त्यांना मला वाटतं रामजी बाबांनी भायखळ्याच्या मार्केटमध्ये बघितलं.
त्याआधी त्याच्या आधी रामजी सुभेदाराने बाबासाहेबांना 1-2 मुली पसंत केल्या होत्या, दाखवलेल्या होत्या.
दाखवलेल्या. हं.
एकीचा साखरपुडा ठरला होता.
अच्छा.
नंतर त्यांना समजलं की डबक चालीमध्ये भिकू धोत्रे वननकरांची मुलगी आहे, ती मामा काकांच्याकडं राहतात, तिला आई नाही बाप नाही.
हां. हां. अच्छा. अच्छा, अच्छा.
मग रामजी सुभेदार तिथे गेले, म्हणजे मित्रांनी असं सांगितलेलं, हां हां असं.
हां. अशा ओळखीने आपण सांगतो ना एकमेकांना तसं.
तर तिथे गेले तर तिचे मामा बोलतात, रामू पाणी घेऊन ये.
हां. हां.
त्यांनी पाणी आणून रमाईने 2 हाताने दिली, रामजी सुभेदारांना पाणी दिलं.
हां.
त्यांनी फक्त चेहराच बघितला आणि त्यांना वाटलं हीच माझ्या भिवाचा संसार करील आणि शिक्षणाला साथ देईल.
हां. बरं.
पण रमाई अडाणी होते, त्यांना माहिती नाही.
अशिक्षित होते. गावाकडे शिक्षण नाही.
तर त्यांनी सांगितलं की माझ्या भिवाला मी मुलगी पसंत केली म्हणून.
हां.
ते मामा काका आतमध्ये एकामेका चुलबुल करायला लागले.
किती शिक्षित आहे ते.
हां, ते मॅट्रिक झालेले झालेला.
मॅट्रिक तर मला वाटतं बाबासाहेब मॅट्रिक झालेले तेव्हा की होत होते?
हां.
ओके.
तर मग त्यांनी सांगितले, तुमचं काय म्हणणं आहे सांगा. तर त्यांनी सांगितले, बघा आमची तुम्ही मुलगी पसंत केली, पण आमची रामू शिकलेली नाही, अडाणी आहे, पण मुलगी चांगली आहे, सुंदर आहे, गुणाने पण चांगली आहे, वर्तणूक चांगली आहे.
हां. बरं. हं. हां.
तर आमच्या सुभेदाराने सांगितलं, मला हिला आईबापाची माया द्यायची आहे आणि मला तिच्या चेहऱ्यावरनं समजतं की माझ्या ह्या भिवाचा संसार करेल, शिक्षणासाठी साथ देईल, म्हणून मी या मुलगीला पसंत केलेली आहे.
बरं. हां. बरं.
मग 9 वर्षात रमाईचं लग्न झालं बाबासाहेबांबरोबर.
मुंबईत झालं तिकडे.
लग्न झाल्यानंतर बाबासाहेब शिक्षणाला सुटले. रमाई घर परिपंच चालवायच्या, शेणी गोऱ्या भाऱ्या मोल्या वाहून 4-4 आणे गाठीला ठेवून बाबासाहेबांना शिक्षणाला पाठवायचे.
हां. हां. पाठवायचे. ओके.
आणि ते पाठवत असताना मग रमाई, हा मुंबईचंच, तिथून मग त्या रमाई मरेपर्यंत माहेरी आल्या नाही आणि बाबासाहेब पण देखील सासरवाडीला आले नाही.
मग तेव्हा तिकडे राहायला मुंबईतच होते. हां, हां. आणि ते पण मला वाटतं तिकडे आंबाडवेला पण नाही आले नंतर.
नाही, ते त्यांचा जन्म महूला झाला, पण त्यांच्या पण वडिलांचं घर तिकडं आहे आंबाडा.
ते पूर्ण त्यांच्या कार्यात बिझी झाले. मग मूळ गाव तेच आहे. पण तिकडे ते पण तिकडे जास्त नाही आलेत.
नाही नाही, कमी आले.
खूप कमी वेळ आलेत.
आणि 37 वर्षात रमाई वारल्या ना, किती येणार जाणार असं.
बरं. बरोबर.
जय भीम सर्वांना.
हा, या. कुठून आलात? हा.
पंढरपूरवरून आलेत बघा. बसच आणली ना तुम्ही? बसने आलात सगळे. मग आंबेडवेला जाऊन आलात तुम्ही?
दर्शन
आता त्यानंतर इकडे आलात.
जा, इकडून खालून बघा आणि वरती जा, पूजेस्थान आहे वरती या बघून. जय भीम सर्वांना.
जय भीम सगळ्यांना. बघा इथे असे पर्यटक आणि खास करून भेटी द्यायला, त्यांचं स्मारक बघायला, दर्शन घेण्यासाठी इकडे येत असतात. जय भीम सगळ्यांना.
जय भीम.
तर काकी, आता 14 तारखेला, 14 एप्रिलला तर खूप गर्दी असणार, कार्यक्रम असणार इकडे.
हा, 14 तारखेला आता कार्यक्रम म्हणजे ते कसा आहे, साधा फक्त होणार आहे पूजा, आणि तालुक्यावर मोठा कार्यक्रम होतो सगळ्यांचा.
हां. ओके. हां हां.
हा, दापोलीमध्ये तिथे मग सगळे मग तिकडे जातात सगळे.
दापोली तालुक्यात सगळे पूर्ण सगळे समितीचे लोक तिकडे येतात.
हा, तिकडे जातात.
हां हां.
इथं फक्त पूजा होणार, पण मुलं वगैरे होते.
होते.
आणि हाल असल्यामुळे तेव्हाच मग ते रमाईला कष्ट सहन करावं लागले ना, शेणे गोऱ्या भाऱ्या मोल्या घर परिपंच चालवण्यासाठी त्याने.
बरोबर बरोबर
आणि त्याच्या मुलं 4 मुले मातीमोल झाली आपल्या जनतेसाठी.
बरोबर.
कशामुळे त्यांना औषध पाणी नाही वेळेवर, जेवण नाही वेळेवर, परिस्थिती बिकट होती.
पूर्वी वेगवेगळे साथीचे रोग यायचे, साथीचे रोग यायचे पूर्वी, आणि तो उपचार नसायचा, परिस्थिती कठीण होती.
हां, त्याच्यामुळं मग 4 मुले मातीमोल झाली आपल्या जनतेसाठी, औषध पाण्याविन जेवणा खावणाविना.
मग ह्या गोष्टी त्यांचा त्याग आहे समाजासाठी केलेला.
हां,
आणि बाबासाहेब विलायतीला होते शिक्षणासाठी, तर त्यांना ते येता येत नव्हतं. पण हे आपल्या समाजासाठी ऋण आहे त्यांचं मोठं.
म्हणून.
तर ह्या गोष्टी आपण इथे या ठिकाणाला त्या समजून घेतल्या पाहिजेत. आणखीन आत्ता इकडे कार्यक्रम असे 14 एप्रिलला होतो आणि यांचा जयंतीचा पण कार्यक्रम असतो
हो, 7 फेब्रुवारीचा कार्यक्रम जोरात असतो.
7 फेब्रुवारीला.
मेमध्ये
7 फेब्रुवारी आणि बुद्ध जयंती.
7 फेब्रुवारीला असतो.
हा, बुद्ध जयंती होती चांगली.
हो ना, वा.
हो. आणि आता 27 मे आहे पुण्यतिथी, रमाईचा मरणाचा दिवस या मे महिन्यात, म्हणजे 27 तारीख.
27 मेला. हो नक्की. आम्ही पण इथलेच आहोत, मग आंबवलीचे, केळशीच्या पुढे गाव आहे ते.
हो, हा हा, केलशी.
आत्ता इकडे वाडीमध्ये किती घर असतील?
वाडीमध्ये आहेत 25 घरं.
25 एक घर आहेत. वनांमध्ये अशा वाड्या आहेत ना वेगवेगळ्या?
बाकी वाड्यात मराठी, कुणबी, ब्राह्मण वगैरे त्या 6 वाड्यात, आपली बौद्धवाडी धरून 7 वाड्या, 7 वाड्या मिळून एक वनन गाव आहे.
सगळे. हां. एक वनन गाव 7 वाड्यांचं आहे.
हां, पण सगळ्या कार्यक्रमाला पहिला भेदभाव पहिल्यासारखं काहीच नाही.
सगळे मिळून मिसळून राहतात. काही नाही, आता सगळे मिळून मिसळून राहतात. आणि पूर्वी विचारांची लोक होती, त्याच्यामुळे ते हाल अपेष्टा सहन कराव्या लागत होत्या.
काही याच्यामुळे
परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे कार्य आहे ते आपण एका शब्दात सांगू शकत नाही आहे.
नाही नाही.
त्यांनी एवढं जे कार्य केलं आहे आपल्या संपूर्ण जनतेसाठी, ते त्याच्यासमोर आपण काहीच बोलू शकत नाही. आपल्या भारताचं संविधान त्यांनी लिहिलं आहे आणि त्याच्यावरती आपला पूर्ण देश चालतो. आणि इवन फक्त त्यांनी फक्त समाजव्यवस्थेवरती त्यांनी लिखाण नाही केलेलं आहे, त्यांनी अर्थव्यवस्था, आपली भारताची अर्थव्यवस्था कशी सुधारली पाहिजे, कशा प्रकारे आपण ह्या गोष्टीमध्ये भारताने प्रगती केली पाहिजे याच्याबद्दल पण त्यांनी लिहिलेलं आहे. त्यांचं भरपूर प्रमाणात त्यांचं साहित्य पण उपलब्ध आहे आणि त्यांच्यावरती त्यांच्या त्यांच्या कार्याबद्दलचा भरपूर जणांनी अभ्यास करून त्याच्यावरती पण भरपूर जणांनी साहित्य तयार केलेलं आहे. सो आपण ते वाचलं पाहिजे आणि समजून घेतलं पाहिजे. तर आता छान वाटलं या आईनं भेटून.
जय भीम सर्वांना.
जय तुम्हाला छान माहिती दिली आणि तुम्ही असे बाहेरून पर्यटक येतात त्यांना पण तुम्ही माहिती देतात ना?
हो, असे कोणी विचारल्यानंतर देतात.
तर इकडे या काकी पण आहेत. तर खास करून सांगायची गोष्ट म्हणजे कोणी पर्यटक आले तर तुम्ही इकडे येतात आणि माहिती सांगतात ना, तर स्मारक नुसतं बांधून नाही, पण तिथे माहिती पण लोकांना पोचली पाहिजे. तर खास करून लोक येतात त्यांना ती तुम्ही सुविधा पुरवतात. आणि इकडे जो हा इकडे बोर्ड लिहिलाय इथे लावलाय बघा, ते जेव्हा याचं भूमिपूजन झालं तेव्हाच आहे इकडे बघा.
हां, भूमिपूजनचं.
तर ह्या स्मारकासाठी खास करून सगळ्या बांधवांनी निधी गोळा करून आणि पण पुढाकार खास करून
आणि ते आहे ते हा निधीतून झालेलं आहे.
मीराताई आंबेडकर.
मीराताई आंबेडकर यांनीच घेतलेला सगळा.
हां, त्यांनी घेतलेलं.
ताई कशा 2002ला आणि सांगितलं की माता रमाईचं माहेर असून हे 9 कोटी जनतेचं प्रेरणास्थान आहे.
बरोबर, प्रेरणास्थान आहे नक्कीच.
तर ह्या वनंचं मी नंदवन करून सोडेन. या गावाला गाड्या येत नव्हत्या, रस्ता नाही व्यवस्थित होता, पाणी नव्हतं व्यवस्थित.
बरं, रस्ता नव्हता, पाणी नव्हतं,
पण ताईंनी 22 राज्यात प्रचार प्रसार केला आणि दानाच्या माध्यमातून हे भव्य दिवस स्मारक उभं केलेलं आहे.
स्मारक उभं केलेलं आहे आता.
कुठल्या ट्रस्टचा, कुठल्या सरकारचा इथे अधिकार नाही.
बरोबर. आलो त्या निमित्ताने ती वाडी कशी आहे, घरं कशी कुठे कुठे आहेत ते बघायला मिळतील. इकडे ही बाहेर रोडच्या बाजूला असणारी ही घरं आहेत. आता ही सगळी बघा नवी घरं कशी झाली. दुपारचे बरोबर 2 वाजलेत. आम्ही अंजारलेत थांबलो होतो. आम्हाला उन्हाळ्यात खतरनाक ऊन असतं गावाकडे.
मग थंड पाहिजे पाणी.
नाही नाही चालेल, नॉर्मलच. काका आम्हाला रस्ता शोधून दाखवतात कुठला जंगलातला. गावचं वातावरण पावसाळ्यात सगळं बघण्यासारखं असतं. ह्या टायमाला बघा असं सुखसुखा झालेलं असतं पूर्ण गवत वगैरे खाली. काजू काजू आहे का बघा, परत ताण लागली करपले.
पण यंदा खालच नाही ना बोंड खाली
करवंद पण पिकतील लवकर आता.
पिकले
हे काय जून झालेत.
आईचं लोणचं भारी होतं.
लोणचं एक नंबर होतं. हे काय पिकायला लागतं आता हळूहळू. आता हा इकडे वाडीतली काही घरं आहेत, अशी विखुरलेली घरं आहेत सगळी, म्हणजे लांब लांब आहेत. आणि नवीन काही घरं बनली आता. यांच्या घराला नावच दिलं रमाई. कोकणातल्या गावाकडचं फील. हे बघा दादा, एकदम फ्रेश. कापा दोन करा, बी टाकून देतो.
बीबी टाकून द्या इकडे.
बियाणं न्यायच्या <laughs> तर कुई होईल. इथे मस्त थंडगार हवा लागते, कारण की वडाचं झाड आहे जुनं, मस्त गोड होतं एकदम एकदम गोड आहे.
काका
वाडीतली पोरं भेटली तिकडे. आता हळूहळू गाव भरेल मे महिन्यात.
सुरुवात झाली आता.
तो गावीच असतोस ना, त्यांच्याच घरी पाणी प्यायला तिथे.
हो.
छान. असे प्रत्येकाच्या गावची अशी काही काही ठरलेली स्पॉट असतात ना, जसं हा वडा खाली <laughs> नाका वडा खाली
नाका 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 पाराखाली.
पारा खाली. हा चला, मस्त वाटतं इथं, गार वाटतं ना एकदम.
चला.
काजू पण खाल्ले. चला येतो. हा बाय बाय.
हो हो, चला भेटतो.
इथे वरती समजा कोण आले बाहेरून,
वसतिगृह आहे ना तो.
समाज भवन आहे, समाज भवन.
ते समाज भवन आहे, ते ते पर्यटक लोकांसाठी बांधलेलं आहे ते.
हां, तिथे तिथे वस्ती करू शकतात ते.
ते हां, संध्याकाळचे आले ना तर राहू शकतात.
हो हो, 50 लोक राहू शकतात. पण आधी सांगावं लागतं त्यांना तिथे.
एक माणसाला असं 50 रुपये घेतात, तर मालकाने जागा दिला नाही.
एक व्यक्तीचे 50 रुपये आणि
हां,
बरं, ते वेगळं.
जेवणा खावणाचे वेगळे,
जेवणा खावण्याचं काय नाही, ते सगळं आपलंच.
नाही, ते तुम्हीच करायचं.
स्वतः करायचं.
म्हणजे तुम्ही
जेवण बस्तीरा वगैरे सगळं आपलं, फक्त झोपायचं,
कुठं ते?
हां हां, ते वरती 50 रुपयात तुम्हाला मिळणार.
थंड पाण्याची आंघोळी एवढंच.
फक्त
मग ते अगोदर
हां, संध्याकाळी.
राहण्याचं
सांगावं लागतं,
हो
हां,
मग ते बुकिंग करावं लागते का अगोदर फोन
हो हो.
बुकिंग अशी नाही
नंबरवरती?
तुमचं कोण आले ना इकडे तर
हां,
कारण.
आम्ही सांगतो मग.
अच्छा,
तर आम्हाला फोन करून सांगितलं आम्ही आमची एवढी माणसं येणार आहेत, तर आम्ही त्या माणसाला सांगतो मग एवढी माणसं येणार आहेत.
हां. आम्ही पूर्ण इकडे वाडी फिरलो, स्मारक तिथे दर्शन घेतलं, माहिती घेतली आणि आता निघायची वेळ, परतीचा प्रवास आमचा. तर काका जाणार आहेत आमच्यासोबतच आंजारला तिथे ना, आंजारला त्यात आम्ही अमोलच्या तिथे जाऊन थोडासा रिलॅक्स होऊ.
आंध्रला.
तर आता हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचायचा उद्देश आहे की चांगल्या ठिकाणाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचावी आणि तुम्ही जरा त्या ठिकाणाला भेट द्यावी. आणि आमच्या गावापासून तसे जवळ आहे, तर भविष्यात तुम्हाला आमच्या गावाकडचे कोकणातले असे काही पर्यटनाच्या निमित्ताने किंवा व्यावसायिकदृष्ट्या काही गोष्टी असतील तुम्हाला नक्कीच तुमच्यापर्यंत घेऊन येत राहील. आणि तुम्ही असंच सपोर्ट करत राहा. आणखी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कुठले ठिकाणं बघायला आवडतील ते पण सांगा. जमल्यास भविष्यात नवनवीन गावं ती सिरीज सुरू करायचा मानस आहे. तुमचा जर सपोर्ट असेल तर ते पण नक्की करू. पण ते पावसाळ्यात छान होईल ना, पावसाळ्यात गावं बघण्यासारखे असतात. आणि अशी काही ठिकाणं जी ऐतिहासिक ठिकाणं आहेत ती पण आपण नक्की व्हिजिट करू. अमोलदाच्या माध्यमातून ते म्हटले की आपण दादा आंजारले आजूबाजूच्या जी आपण पट्टा इकडचा आहे कोकणी पट्टा, तिथे व्यावसायिकदृष्ट्या पण करण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत किंवा जे बांधव आपले करतात त्यांना आपण लोकांपर्यंत पोचायचा प्रयत्न नक्की करू. आणि आज आमची चर्चा झाली त्याबद्दल गोरुले सरांसोबत वगैरे, तर ते त्यावरती वर्किंग सुरू आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आणि तुम्हा सगळ्यांना जय भीम एकदा. आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, thank you, bye.